बघूया आता कसं निघते गाडी बाहेर.
टायर अटका उसका.
हो, टायर अडकला आहे वर, ब्रेक लागणारच नाही, मातीमध्ये गाडी सरकणार नाही. खरं तो एवढ्या स्पीडनं आला की नाही, खूप स्पीड होती त्याची, त्यानं हळू यायला पाहिजे. जोरात लागलेली आहे धडक, ह्या मातीमध्ये ब्रेक लागणारच नाही आहे आणि गाडी धडकलेली आहे सॉलिड. नाही नाही नाही, स्पीड आहे, स्पीड आहे, स्पीड आहे. ए पळणार नाही तो, पळणार नाही. चला, अपघात झालेला आहे. या ए ए ए ए दादा, ए ए शिव्या असू दे, ते विचार त्याला. शिव शिव शिव्या शिव्या शिवी देऊ नको, काय तर निष्पन्न काय होत नाही.
मारून टाकणार बघ ना.
शिव्या देऊन निष्पन्न काय लागलं तुला काय? ए पाणी पाहिजे तुला, पाणी पाहिजे. ए जरा पाणी पिलावलेस ए डराय दे.
जरा गाडी तिथून स्पीड कसं झालं त्याचं?
हो हो, जोरात आला.
अरे कोण किती स्पीड मध्ये आलाय?
हो बघा ब्रेक, गाडी कुठं आहे बघा आणि कसा आलाय बघा हा. याच्यात कोणाची चूक सांगायची, कारण रस्त्याला चिखल आहे आणि फुल स्पीड नाही तो, हरियाणा पासिंग गाडी आहे. चल बघूया पुढं काय होतं. आता काय होणार, आता ट्रॅफिक जाम होणार सगळं. आणि ह्यानं किती वाचवायचा प्रयत्न केला आहे बघा या गाडीवाल्यानं. आणि ह्या मातीत थोड्याशा पावसामध्ये एवढा चिखल झाला आहे की गाडी स्किड झाली. ब्रेक कुठं मारला आहे बघा, ते दिसतात का तुम्हाला? आणि गाडी कशी फिरली आहे बघा. आणि नशीब एवढं चांगलं आहे की जास्त कोणाला काय लागलेलं नाही आहे. खरं आता sangmeshwarमध्ये दोन तीन तास तर ट्रॅफिक जाम होणं शंभर टक्के आहे. आता ह्याच्यावरनं चालतानाच पाय सरकायला लागल्यात. गाडी इकडनं आला तो रॉंग साईडनं आणि ब्रेक मारल्यानंतर कसा स्किड झालाय बघा हे. चला आता पुढचं काय होईल, पोलीस येतील, कारवाई करतील, मिटवतील, कसं होईल बघूया, त्याच्यावरती ठरवूया. काल दिवसभर पाऊस पडल्यामुळं माती एवढी झाली, चिखल एवढा झाला की ब्रेक मारला तरी गाडी थांबत नाही आहे. आणि त्यात ह्या गाडीवाल्यानं रॉंग साईडनं ओव्हरटेक केला रिक्षाला आणि समोरनं दुसरा टेम्पो आला. रिक्षाचं एक नुकसान झालं आहे थोडंसं. रिक्षावाले पाच हजार रुपये मागतायत तडजोड करण्यासाठी, तो एक भाग वेगळाच आहे. आता त्याच्याबद्दल काय बोलायचं आपण. पोलीस आलेत, पंचनामा करणार आहेत. जर तक्रार एकमेकाविरोधात ह्याने केली तर मग पंचनामा होईल आणि मग पुढं काय तो निर्णय कोर्ट करेल. आणि ड्रायव्हर अठरा वर्षाचा आहे हरियाणाच्या गाडीचा, त्याचा लायसन्स असेल का नाही मला ती शंका आहे. बघू आता पुढं काय होतंय, काय मिळतंय नक्की सांगतो तुम्हाला. चला आता रस्ता क्लिअर करण्यासाठी डिपार्टमेंटनं सांगितले पहिले गाड्या बाहेर काढा. आता गाडी बाहेर काढायचा प्रयत्न चालू आहे, अडकल्यात एकमेकात. बघूया आता कसं निघते गाडी बाहेर.
टायर अटका उसका.
हो, टायर अडकला आहे वर.
टायर सरकते का?
Mirror to mirror, mirror to mirror, ऊपरले वाला.
या ए, पुढे घे, पुढे घे तू.
मिररला मिरर लढत ए.
बघा, निघाली गाडी आता.
ए, दूर वाटतो रोड आहे.
तरी नुकसान एवढं जास्त नाही आहे, कारण ट्रकचा ब्रेक चांगला लागलेला, पण माणूस वाचला. हा या माणसाचं नशीब जोरदार आहे.
टायर फिरेगा नहीं, मडगाड में फंसा है.
काहीतरी पुण्य आहे. बघूया दोन मिनिट. ए, ज- ज़्यादा नुकसान नहीं है इसका, ज़्यादा है. गलती भी तेरा ही है. अपना अपना कर लो, उसको क्या है, वो थोड़ा कर दे सेटलमेंट, खत्म हो जाएगी कहानी. चला, गाडी निघाली. आता पंचनामा होईल का नाही होईल ह्यांच्यावरती ठरेल, कारण अं, करणार असतील पंचनामा तर मग पुढं कायदेशीर कारवाई होईल, नाही तर मग मिटवलं तर मग होतील सगळे क्लिअर.